नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh M P S C Academy आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं आपले भारतीय लेखक आणि त्यांची महत्त्वाची पुस्तके हे आपण काल पूर्णतः डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. आता त्यालाच धरून आपण पुढचं लेक्चर आपण कंटिन्यू करणार आहोत. ते आहे विदेशी लेखक आणि त्यांची पुस्तके, जे की प्रसिद्ध असणारे आणि जगभर चर्चेले गेलेले हे पुस्तके आहेत. त्यामुळे आपणास परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला हे अभ्यास करणं गरजेचं असतं. त्याच कारणाने आपण आता पुढील टॉपिकला सुरू करणार आहोत. तर तो पुढील आहे प्रमुख विदेशी लेखक आणि त्यांची पुस्तके. चल चला वेळ न घालवता आपण लगेच त्यासाठी सुरुवात करूया. तर ॲडम स्मिथ हे लेखक, सुरुवातीला लेखक आणि त्यांचे त्याच्यानंतर पुस्तक असा आपला हा कॉलम असणार आहे, लक्षात ठेवा. तर Adam Smith Wealth of Nations हे पुस्तक लिहिलेलं आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी The World as I See It हे पुस्तक अल्बर्ट आईन्स्टाईनने लिहिलेलं आहे. ऑर्थर हेले एअरपोर्ट, सॅम्युअल हर्ष यांनी प्राईज ऑफ पॉवर, दांते यांनी डिवाइन कॉमेडी, होमर यांनी ओडिसी इलियट, त्यानंतर हेनरी मिलर यांनी ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, न्यूटन यांनी प्रिन्सिया प्रिन्सिपिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर जॉन मिल्टन यांनी पॅराडाईज लॉस्ट लिहिलेलं आहे. प्लेटो यांनी रिपब्लिक लिहिलेलं आहे. त्यानंतर गुन्नार मिल मिल्लर यांनी काय लिहिलेलं आहे तर अगेन्स्ट the stream आणि एशियन ड्रामा हे लिहिलेलं आहे. त्यानंतर जॉर्ज ऑरवेल जॉर्ज ऑरवेल यांनी फार्म हाऊस आणि ॲनिमल पार्क हे दोन पुस्तके लिहिलेले आहेत. त्यानंतर शेक्सपियर यांची पुस्तके आपणास माहिती असायला हवीत. तर शेक्सपियर यांची पुस्तके आहेत कॉमेडी ऑफ एरर्स, त्यानंतर As of You Like It, As Midsummer Night's Dream, Hamlet, King Lear, Othello, Julius Julius Caesar, त्यानंतर King Lear, Macbeth, All Is Well That Ends Well हे शेक्सपियर यांची पुस्तके आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर Z A Bhutto Great Tragedy, त्यानंतर जॉर्ज बर्नार्ड शो यांनी लिहिलेलं आहे मॅन अँड सुपरमॅन, त्यानंतर कपी Apple Cart, Ants and the Man, Caesar and Cleopatra, Pygmalion, Major Barbara, Man of Destiny हे जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचे लिखाण आहे. त्यानंतर हेरॉल्ड जे कास्टली हेरॉल्ड जे लास्टली यांनी लिहिलेलं आहे डायलेमा ऑफ our time, तसेच ग्रामर ऑफ पॉलिटिकल पॉलिटिक्स ही लास्की यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर मॅक्सिम गॉर्की यांनी लिहिलेलं आहे मदर नावाने पुस्तक. त्यानंतर माओत्से तुंग माओत्से तुंगने काय लिहिलेलं आहे ऑन कन्स्ट्रा कॉन्ट्राडिक्शन हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर ॲडॉल्फ हिटलर हिटलरचं पुस्तक आहे मिन कॅम्फ.
लक्षात ठेवा, मेन केफ. त्यानंतर ए एल बाशम यांनी The Wonder That Was India हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर अरस्तू यांनी लिहिलेलं आहे पॉलिटिक्स नावाने पुस्तक. अरस्तू यांनी पॉलिटिक्स नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर डायना मोस्की यांनी the life of contrast हे डायना मोस्की यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर ई एम फोस्टर म्हणून लेखक आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे A Passage to India. A Passage to India हे पुस्तक त्यांचं आहे. त्यानंतर लिओ टाल्स्टाय यांनी War and Peace, Leo Tolstoy War and Peace हे लिहिलेलं आहे. त्यानंतर हेरॉल्ड मॅकलेन हेरॉल्ड मॅकमिलन यांनी रायझिंग the storm हे पुस्तक लिहिलेलं आहे. कॅथरीन मेयो यांनी मदर इंडिया लिहिलेलं आहे. त्यानंतर जे एम बेरी यांनी लिहिलेलं आहे हिंदू सिव्हिलायझेशन. त्याच्यानंतर रोसो यांनी लिहिलेलं आहे the social contract. पुन्हा मैकियाबेली यांनी लिहिलेलं आहे the prince. त्यानंतर On the Art of War हे दोन पुस्तके लिहिलेले आहेत. त्यानंतर चार्ल्स डार्विन, आपल्याला माहिती आहे चार्ल्स डार्विनचा सिद्धांत सिद्धांत आपण प्रत्येक वेळी ऐकत असतो, तर तेच चार्ल्स आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे डिसेंट ऑफ मॅन हे महत्वाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर चार्ल्स डिसिंग डिकिन्स हे A Tale of Two Cities, Pickwick Papers, त्यानंतर ओलिव्हर ट्विस्ट, डेव्हिड कॉपरफिल्ड, त्यानंतर गेट ग्रेट एक्सपेक्टेशन्स हे कोणी लिहिलेलं आहे? चार्ल्स डिकिन यांनी लिहिलेलं आहे. तर आता पुढचे आहेत एडवर्ड थॉम्सन. थॉम्सन यांनी लिहिलेले आहे Farewell to India. J K Galbraith यांनी लिहिलेले आहे The China Passage, The Nature of Mass Poverty. त्यानंतर अँबॅसेडर्स जनरल, दी ड्राफ्ट हे पुस्तक जे के गालब्रेथ यांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर विन्स्टन चर्चिल चर्चिलने लिहिलेलं आहे Gathering Storms, History of the Second World War हे दोन पुस्तक लिहिले आहेत. त्यानंतर एच डब्ल्यू लॉगफेमी यांनी Psalm of Life Psalm of Life हे पुस्तक लिहिलेलं आहे. जोनाथन स्विफ्ट यांनी गुलिव्हर्स ट्रॅव्हल्स हे पुस्तक लिहिलेलं आहे. कोणी? जोन जोनानाथ जोनाथन स्विफ्ट यांनी. जॉन किट्स यांनी इसाबेला लिहिलेला आहे. जॉन रेफ्री यांनी अनटू the last हे पुस्तक लिहिलेलं आहे. लुईस फिशर म्हणून लेखकांनी गांधी व स्टॅलिन हे पुस्तक लिहिले आहे. गांधी व स्टॅलिन हे पुस्तक कोण लिहिलं? तर लुईस फिशर यांनी लिहिलेलं आहे. तर टी एस इटालियन फॅमिली हे पुस्तक लिहिलेलं आहे. मर्डर इन the cathedral हे टी एस इटालियन यांनी लिहिलेलं आहे. रिचर्ड एनबरो रिचर्ड एनबरो यांनी In the Search of Gandhi हे पुस्तक लिहिलं. रुपयार्ड किपलिंग हे पुस्तक जंगल बुक हे आहे, ते रुडयार्ड किपलिंग यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर मायकल क्रिस्टल यांनी लिहिलेलं आहे जुरासिक पार्क हे पुस्तक. मायकल क्रिस्टल त्यांनी लिहिले जुरासिक पार्स पार्क. जेम्स हेरियट यांनी लिहिलेलं आहे All Thing Bright and Beautiful हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर रिचर्ड निक्सन आहेत, त्यांनी लिहिले आहे लीडर्स या नावाने पुस्तक. त्याच्यानंतर व्लादिमीर नावकोच नावको यांनी लोलिटा हे पुस्तक लिहिले आहे. लोलिटा नावाने पुस्तक आहे. तर लोलिटा कोणाचं आहे? व्लादिमीर नावाको यांचं पुस्तक आहे. रोमेन रोलांड यांनी पुस्तक लिहिलेले आहे महात्मा गांधी या नावाने. त्यानंतर ऑथर कॉनन डॉयल हे पुस्तक हे लेखक यांनी लिहिलेलं आहे adventure of adventure of Sherlock Holmes ह्या पुस्तक. त्यानंतर लेविस करोल लेविस करोल यांनी लिहिलेलं आहे एलिस is wonderland. त्यानंतर एस्कॉट हे रीड एस्कॉट रीड कोणी लिहिलेलं आहे? तर एनवॉय टू नेहरू हे लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर लॅरी कॉलिन्स आणि डॉमिनिक लॉलोपी या दोघांनी फ्रीडम ॲट मिडनाईट असं पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर जे के रावलिंग हे यांनी लिहिलेलं आहे The Tales of Deal a Yard ह्या नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. अशा प्रकारे ह्या महत्त्वाच्या पुस्तकं आपण पाहत आहोत. तर जगभर गाजणाऱ्या पुस्तकापैकीच अजून यामध्ये आपण ॲड करू शकतो, त्यामध्ये आहेत पी व्ही नरसिंहराव यांनी लिहिलेले the insider. त्यानंतर अरुण शौरी यांनी Indian Controversies Essays on Religion हे पुस्तक लिहिलेलं आहे. श्रीदत्त रामफल यांनी इनसेपरेबल ह्युमॅनिटी हे पुस्तक लिहिलेलं आहे. डॉक्टर सादिक हुसेन यांनी तारीख ए मुजाहिद्दीन हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर स्टेनले कल्पोगे यांनी Mission to India, Madonna Sex Madonna यांनी सेक्स या नावाने पुस्तक लिहिलेले आहे. त्यानंतर ब्रिया लेपिंग्स यांनी एंड ऑफ एम्पायर हे पुस्तक लिहिलेलं आहे. मिसाईल मिखाईल गोर्बाचोव यांनी पीस हॅज नो अल्टरनेटिव्ह हे पुस्तक लिहिलेलं आहे. Derek Chollet Another Life Another Life हे पुस्तक लिहिलेलं आहे. तस्लिमा नसरीन यांनी तस्लिमा नसरीन यांनी लिहिलेलं आहे लज्जा, फोरेशी प्रेमिक फोरेशी प्रेमिक असे दोन पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर गीता मेहता यांनी ए रिव्हर सूत्रा रिव्हर सूत्रा हे पुस्तक लिहिलं आहे. वेद मेहता यांनी the stolen light हे पुस्तक लिहिलेलं आहे. मदर तेरेसा यांनी डाऊन the memory lane हे पुस्तक लिहिलं आहे. Jagmohan My Frozen My Frozen Turbulence in Kashmir हे पुस्तक लिहिलेलं आहे. एम एफ हुसेन संसद उपनिषद हे पुस्तक लिहिलेलं आहे. टी एन शेषन यांनी Desertion of India, त्यानंतर you R Ananthamurthy यांनी संस्कार पुस्तक लिहिले आहे. डॉक्टर सीताकांत महापात्र यांनी बियॉन्ड the war हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत सलमान रश्दी यांनी पुस्तके बरेच लिहिलेले आहेत आणि ते जगभर गाजत असतात. त्यातील सलमान रश्दीचे आपण पुस्तक पाहणार आहोत. Satanic Verses, Fury, Shalimar the Clown, Midnight Children, Shame, Golden House, Gram Grimes, Haroun and the Sea of Stories, East West, The Moor's Last Sigh, Quixote, त्यानंतर इमेजनरी, त्यानंतर होमलँड्स इत्यादी पुस्तक सलमान रश्दी यांचे आहेत. त्यानंतर सोनिया गांधी यांनी लिहिलेले आहे फक्त राजीव या नावाने पुस्तक. त्यानंतर आहे आंग सान सू की यांनी लिहिलेलं आहे फ्रीडम फ्रॉम फिअर या नावाने पुस्तक. Lalkrishna Advani My Country My Life. Kapil Dev Straight from the Heart, Kapil Dev Straight from the Heart हे पुस्तक लिहिलं आहे. टॉल टॉम अल्मर यांनी लिहिलेलं आहे the longest race. त्यानंतर रोमिला थापर सोमनाथ, रोमिला थापर यांनी Somnath the Many Wives of the History हे पुस्तक लिहिलं. मनोहर जोशी यांनी स्पीकर्स डायरी लिहिलेलं आहे. अनिता देसाई यांनी फास्टिंग फिस्टिंग दोन पुस्तक लिहिलेले आहेत, फास्टिंग आणि फिस्टिंग. टायगर वुड्स यांनी लिहिलेलं आहे How I Play Golf, How I Play Golf. A P J Abdul Kalam यांचे पुस्तके आपण पाहणार आहोत मित्रांनो. इग्नायटेड माइंड्स, इग्नायटेड माइंड्स, त्यानंतर India My Dreams, Envisioning and Empower Nation, Empower Nation, Technology for Science Scientific Transformation, Wings of Fire आत्मकथासह, तर Scientific to President, My Journey Transforming Dreams into Action असे त्यांचे पुस्तके आहेत. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत मार्गरेट थॅचर यांनी लिहिलेले The Path to Power, M S Swaminathan यांनी To a Hunger Free World, H G Wells यांनी The Invisible Man, The Times Machine, Leslie Farnsworth यांनी लिहिलेलं आहे इंडिया गेट. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांनी लिहिलेलं आहे राजनीति की पल रपटली राहे. त्यानंतर संसद के तीन दशक, ते हे अटल बिहारी वाजपेयी यांचे लेखक लेखन आहे. Arundhati Roy The God of Small Thing, The Algebra of Infinite Justice हे पुस्तक आहे. तर डेरेक वाय वॉलकट यांनी In the Green Night Omeras हे पुस्तक आहे. M J Akbar M J Akbar यांनी इंडिया is the within हे पुस्तक लिहिलं आहे. तारिक अली यांनी लिहिलेलं आहे can Pakistan survive.
Survive. त्यानंतर शशी अहलुवालिया, नेताजी अँड गांधी. नेताजी आणि गांधी हे शशी अहलुवालिया यांनी लिहिलेलं आहे. Dominique Lapierre, The City of Joy, Vikram Seth, Suitable Boy, Golden Gate to Life हे पुस्तकं लिहिलेले आहेत. N S Saxena, India to Towards Anarchy. त्यानंतर Thomas Connolly, Schindler's List. Naveen Chawla, Mother Teresa. Naveen Chawla यांनी मदर तेरेसा हे पुस्तक लिहिलं. त्यानंतर डॉक्टर हरिवंशराय बच्चन, दश दशद्वार के दशवार ते सोपान तक आणि मधुशाला. त्यानंतर व्ही पी मलिक यांनी Kargil From Surprise to Victory असे लिहिलेले आहे. त्यानंतर जनरल के सुंदरजी यांनी ब्लाइंड मेन ऑफ हिंदुस्तान असं पुस्तक लिहिलेलं आहे. पी सी अलेक्झांडर यांनी the perils of democracy हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर के गोविंदन कुट्टी यांनी सेशन के गोविंदन कुट्टी यांनी सेशन ए इंटिमेट स्टोरी असं लिहिलेलं आहे. त्यानंतर मेनका गांधी यांनी हेड्स अँड टेल्स हे पुस्तक लिहिलेलं आहे. मेनका गांधी यांचं हेड्स अँड टेल्स. त्यानंतर नेल्सन मंडेला आहेत. नेल्सन मंडेला यांनी Long Long Walk to Freedom, The Struggle in My Life असे दोन पुस्तकं लिहिलेले आहेत. Nelson Mandela Long Walk Long Walk to Freedom तसेच The Struggle in My Life. त्यानंतर बोरिस येल्त्सिन त्यांनी अगेन्स्ट the grain. Khalid Mohammed यांनी To Be or Not to Be. Khalid Ahmad कोणी काय लिहिलेलं आहे? To Be or Not to Be. त्यानंतर हिलेरी रॉथम क्लिंटन यांनी हिलेरी क्लिंटन यांनी लिव्हिंग हिस्ट्री हे लिहिलेलं आहे. तुषार गांधी यांनी let's kill Gandhi. तुषार गांधीचे पुस्तक आहे let's kill Gandhi. त्यानंतर Barack Obama, The Audacity of Hope. Barack Obama, The Audacity of Hope हे पुस्तक त्यांचं आहे. त्यानंतर झुंपा लाहिडी यांनी लिहिलेलं आहे The Namesake Interpreter of Mythologies. त्यानंतर व्लादिमीर पुतीन यांनी लिहिलेलं आहे फर्स्ट पर्सन. अमित चौधरी यांनी लिहिलेलं आहे A New World A New World. त्यानंतर व्ही एस नायपॉल यांनी लिहिलेलं आहे Half a Life an Era of Darkness हे पुस्तक व्ही एस नायपॉलचे आहे. त्यानंतर सतीश गुजराल यांनी ए ब्रश विथ लाईफ असे पुस्तक लिहिलेलं आहे. मेघनाथ देसाई यांनी Discovery of India, Rediscovery of India. Meghnad Desai यांनी डिस्कवरी रिडिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर बेनझीर भुट्टो यांनी लिहिलेले आहे Daughter of the East, Pakistan the Gathering Storm हे बेनझीर भुट्टोने लिहिलेलं आहे. स्टीफन हॉकिंगने लिहिले आहे The Brief History of Time हे स्टीफन हॉकिंगचं पुस्तक आहे.
तर अरविंद अडिया म्हणून आहेत लेखक, ते जे प्रसिद्ध आहेत तर ते सिलेक्शन डे या पुस्तकासाठी प्रसिद्ध आहेत. एल्विन टोल्फर यांनी पॉवर शिफ्ट हे पुस्तक लिहिलं. बिल क्लिंटन यांनी माय लाईफ आणि the road ahead हे दोन पुस्तकं बिल क्लिंटन यांनी लिहिलेले आहे. शेख मुजीबुर रहमान यांनी फ्रेंड्स अँड फोएस हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर चेतन भगत हे प्रसिद्ध लेखक आहेत, त्यांचे पुस्तके बऱ्याच प्रमाणात विदेशात देखील प्रसिद्ध असतात. तर ते चेतन भगत यांचे पुस्तक आपण पाहणार आहोत, Half Girlfriend, One Indian Girl, Revolution दोन हजार वीस, त्यानंतर What India Wants, Make in India, Onam Awesome, One Time at the Call Centre, Two States, The Story of My Marriage, The Three Mistakes of My Life, Five Point Someone असे पुस्तक त्यांचे आहेत. त्यानंतर शशी थरूरांचे आहेत. शशी थरूर हे आपणास माहिती आहे, तर ते काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत. तर ते आहेत, त्यांनी लिहिलेले आहे Bookless in Baghdad, The Great Indian Novel, त्यानंतर केरळा गॉड्स ओन कंट्री असे पुस्तकं त्यांचे महत्त्वाचे आहेत. रोनाल्ड बर्थ यांनी लिहिले आहे मॅथॉलॉजी. त्यानंतर एनी फ्रँक यांनी लिहिलेलं आहे The Diary of Young Girl. Max Weber यांनी लिहिलेलं आहे Economy and Society. Thomas Paine यांनी लिहिलेलं आहे the right of man. त्यानंतर सॅम्युअल जॉन्सन यांनी लिहिलेलं आहे लाईक्स ऑफ the poet. त्यानंतर जॉन ग्रीन यांनी लिहिलेलं आहे The Fault of The Fault in Our Stars. त्यानंतर जेन ऑस्टेन यांनी लिहिलेलं आहे प्राईड अँड प्रिज्युडिस. त्यानंतर आंद्रे आगासी यांनी लिहिलेलं आहे ओपन. सचिन तेंडुलकर यांनी लिहिलेलं आहे Flying It My Way. Sachin तेंडुलकरांचं पुस्तक आहे फ्लाइंग it my way. त्यानंतर कपिल देव यांचं स्ट्रेच फॉर the heart हे आहे. त्यानंतर हेलेन केलर यांनी लिहिले आहे Story of My Life. Robert D Washington यांनी लिहिलेलं आहे ॲप फॉर्म स्लेव्हरी. त्यानंतर प्रमोद कपूर यांनी लिहिलेलं आहे गांधी इन इन्स्टेट बायोग्राफी. त्यानंतर पी चिदंबरम यांनी लिहिलेले आहेत Speaking Truth to Power, My Alternative View असं त्यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर किरण देसाई यांनी the इनहेरिटिंग ऑफ लॉस हे पुस्तक किरण देसाई यांचं आहे. अरविंद अडिया यांनी लिहिलं आहे एमस्टन्सी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर सुधा मूर्ती यांचं आहे डॉलर बहू. सुधा मूर्तींचं पुस्तक आहे डॉलर बहू, लक्षात ठेवा. त्यानंतर अमिताभ घोष यांनी लिहिलेलं आहे Sea of Poppies, Sea of Poppies. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी लिहिलेलं आहे, त्यांच्या पुस्तक आहे ए वर्ल्ड ऑफ लव्ह तसेच सोशल हार्मोनी. नरेंद्र मोदींचं पुस्तक आहे A World of Love, Social Harmony हे दोन पुस्तक आहे. त्यानंतर फ्रान्सिस फुकुयामा यांनी The End of History and the Last Man Spear हे पुस्तक लिहिलेलं आहे.
प्रिन्सी हेरी यांनी स्पेअर हे लिहि पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर शेहान करुणा तितला हे यांनी पुस्तक लिहिलेले आहे The Seven Moons of Maali Almeida, The English Patient, तसेच चायना मॅन हे दोन पुस्तकं त्यांनी लिहिले आहेत. सुब्रमण्यम जयशंकर यांनी लिहिले आहे The India Way Why Bharat Matters हे पुस्तक सुब्रमण्यम जयशंकर यांनी लिहिलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण जगभरात जे प्रसिद्ध पुस्तके, त्यांची नावं आणि आपण त्यांचे देशसुद्धा पाहिलेले आहेत. तर आपण हे रिवाईज केलं पाहिजे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे लक्षात राहत नसल्यामुळे आपण लिहून काढलं पाहिजे आणि दिवसातून परीक्षेच्या पुढे आपण यावर एकदा नजर टाकली पाहिजे, तरच आपल्याला हे लक्षात असते आणि आपले मार्क चुकू शकणार नाहीत. असंच मित्रांनो, आपण पुढचं महत्त्वाचं लेक्चर घेणार आहोत, तर ते देखील आपण पाहावं, त्याच्या नोट्स काढाव्यात आणि आपल्या परीक्षेसाठी त्याचा अत्यंत उपयोग करून घ्यावा. मित्रांनो, आपलं Aarambh M P S C Academy, Aarambh M P S C Career Academy आहे, तर त्याला आपण फॉलो करावं, सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करावं. मित्रांनो, चला भेटूया अशाच एका इंटरेस्टेड आणि महत्त्वाच्या ऑडिओ लेक्चरमध्ये भेटणार आहोत. चला, तोपर्यंत आपणास शुभेच्छा.